नमस्कार, मी नितीन गवळी, खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर फेम, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी. मी येतोय तुमच्या सर्वांच्या भेटीला. आपल्या सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर प्रताप नाना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या समस्त माता भगिनींचा आवडता खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता शिरगाव येथे. या निमित्तानं भव्य लकी ड्रॉसुद्धा काढण्यात येणार आहे. तर मग मी येतोय, तुम्हीही नक्की या. धमाल मस्ती मजा करूया, भरपूर बक्षिसं जिंकूया आणि कार्यक्रमाचा आनंद घेऊया. धन्यवाद.
खेळ पैठणीचा भारी दंग, लहान थोर सारी, लहान थोर सारी दंग, लहान थोर सारी. मोठ मोठ नेते नाही यांची आवडली कला, मोठ मोठ नेते नाही यांची आवडली कला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला, होम मिनिस्टरला चला.